नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन गणपतीपूर्वी मंगळवारी बँक खात्यात जमा होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओ. पुढील आठवड्यापासून सुरू होणाऱ्या गौरी गणपती सणाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांना ऑगस्ट महिन्याचे वेतन गणेशोत्सवापूर्वी देण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात वित्त विभागाने गुरुवारी शासन निर्णय जारी केला. त्यानुसार ऑगस्ट महिन्याचे वेतन कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात 26 ऑगस्टला जमा केले जाईल. गणेशोत्सवाला 27 तारखेपासून सुरुवात होत आहे. सणासुदीचा काळ लक्षात घेता मासिक वेतन 6 दिवस आधीच देण्याचे ठरवले आहे. या निर्णयाचा लाभ सरकारी कर्मचाऱ्यांसह सेवानिवृत्ती कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. याशिवाय जिल्हा परिषद कर्मचारी, मान्यता आणि अनुदान प्राप्त शैक्षणिक संस्था, अकृषी विद्यापीठे, कृषी विद्यापीठे आणि त्यांच्याशी संलग्न असलेल्या अशासकीय महाविद्यालयाचे अधिकारी, कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांनाही या निर्णयाचा लाभ मिळणार आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.